अ, साहेब, आज अ, भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांचा निर्वाण सुखकामनासाठी जो अष्टपरिकार सह महासंघदान ह्या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे.
आप सबके अपना अपना कर्म के प्रभाव से संपन्न हुए। ये सारे पुण्य
ह्या कार्यक्रमाचं आयोजन ज्या पद्धतीने केलं आहे, फारच सुरेख असं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.
कालकटि ज्योति रत्न के परम निर्वाण की कामना करके दान करने के लिए आप लोग यहाँ पर उपस्थित हुए हैं।
आणि कारण आपले भ- ज्योतिरत्न भदंत जे होते त्यांचं ऐरोलीसाठी जे कार्य आहे त्या कार्याच्या नुसारच आज त्यांची एक आज आठवण म्हणून आपण हा इथे एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे.
मैं माननीय भिक्षु संघ श्री क्षमा चाहता हूँ। ये सारे भाई को तो बुला तो लिया है, लेकिन यहाँ सही ढंग से बैठने का जगह और नहीं, जो सेवा करने का जो सचमुच करना चाहिए वो हम लोग नहीं कर पा रहा है।
आणि ह्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे उपनेते अ, विजयरावजी चौगुले साहेब, आमच्या नगरसेविका अ, नंदा काटेताई, वत्सला कांबळेताई, नंतर आमचे समस्त शिवसैनिक नवी मुंबईचे, ऐरोली अ, विधानसभेचे, या सगळ्यांचाही मी ते आभार मानतो. कारण आज हा एवढा मोठा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, या आयोजित केल्याचा पाचा उद्देश एकच आहे की भंतेजींचं जे कार्य होतं आपल्या ऐरोलीसाठी त्याचा एक जिवंत उजाळा म्हणा किंवा त्यांच्या कार्याची आठवण म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
इसलिए मैं नालंदा विपश्यना केंद्र से पूरा नवी मुंबई की ओर से हर एक उपासक उपासिकाओं की ओर से मैं क्षमा चाहता हूँ।
तर अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी नालंदा विपश्यना संघ आणि आमचे शिवसेना Navi Mumbai अ, महा अ, प- पक्ष या सगळ्यांचा मी आभे- आभार मानतो.
और जितना उपासक उपासिका यहाँ पर उपस्थित हुए, मैं नालंदा विपश्यना केंद्र की ओर से।
धन्यवाद.